आजचा सरबत थोडा स्पेशल सरबत आहे. उष्णतेपासून शरीराचा होणारा दाह कमी करणारा आहे, तसंच पाचक आहे आणि चवीला अप्रतिम आहे. नमस्कार, Suvarna's Recipe Marathi आज आपण मस्त थंडगार सरबत बनवणार आहोत. मंडळी, उन्हाची तीव्रता तर खूपच वाढलेली आहे, खूप उष्णता आहे, त्यामुळे आपल्या शरीराचा उष्णतेमुळे होणारा दाह कमी करणारा असा हा सरबत आहे, तसंच पाचक सुद्धा आहे. त्यामुळे रेसिपी पटकन सुरू करूया. हा सरबत बनवण्यासाठी आपल्याला फक्त चार गोष्टींची आवश्यकता आहे. हिरवी वेलची सात आठ, एक वाटी बडीशेप, एक चमचा काळं मीठ आणि खडीसाखर. या सगळ्या वस्तू आपल्या शरीराला थंडावा देणाऱ्या आहेत. बडीशेप पाचक आहे, तशीच शरीरासाठी थंड आहे. खडीसाखरसुद्धा आपल्या शरीरासाठी थंड आहे. आता ही खडीसाखर खलबत्त्यामध्ये ओबडधोबड अशी कुटून घ्यायची, म्हणजे ती मिक्सरमध्ये वाटण्यासाठी अगदी सोयीस्कर होते. आता काय करायचं, हे जे सगळे जिन्नस घेतलेले आहेत हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया. त्यासाठी मिक्सरचं भांडं अगदी कोरडं पाहिजे, अजिबात पाण्याचा थेंब नको त्यामध्ये. एक वाटी बडीशेप घालून घेतल्यानंतर एकास तीन असं साखरेचं प्रमाण ठेवायचं. त्यामुळे तीन वाटी आपण खडीसाखर, कुटलेली खडीसाखर तीन वाट्या घालून घ्यायच्या. मग ही वेलची घालून घ्यायची आहे यामध्ये. आता पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही यामध्ये, कारण आपल्याला याची फक्त पावडर बनवून घ्यायची आहे. मस्त फाईन अशी पावडर तयार झालेली आहे. आता काय करायचं, एक गाळणी किंवा चाळणीमध्ये ही जी पावडर आपण तयार केलेली आहे ती चाळून घ्यायची आहे. सगळी पावडर चाळून झाली की अर्धवट वाटलेले हे बडीशेपचे दाणे राहतात तळाला, तर पुन्हा मिक्सरमध्ये घालून हे बारीक वाटून घ्यायचे आणि परत चाळायचे. असं थोडंसं करत राहायचं, थोडी प्रोसिजर ही. आता सगळं चाळून झाल्यानंतर एक चमचाभर असा हा जाडसर बडीशेपचा भाग राहिलेला आहे, तो आपण चहासाठी वापरू शकतो. चहा पावडरमध्ये मिक्स केलं तरी चालेल. आणि आपलं जे प्रीमिक्स आहे सरबताचं ते तयार झालेलं आहे. आता ही फाईन पावडर एका हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बाटलीमध्ये भरून ठेवायची, ज्याचं झाकण जे आहे ते घट्ट असायला हवं, कारण यामध्ये साखर आहे, जरा जरी हवा लागली तरी पाणी सुटू शकतं. म्हणून घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये ही पावडर जी आहे, हे प्रीमिक्स जे आहे सरबताचं ते भरून ठेवायचं. तर इथे आपलं सरबताचं प्रीमिक्स जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण सरबत कसा बनवायचा ते पटकन बघून घेऊया. तर एका ग्लासमध्ये दोन चमचे तयार पावडर घ्यायची आहे. बडीशेपची तयार केलेली पावडर एका ग्लासमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये माठातलं साधं पाणी वापरायचं आहे. तुम्हाला जर फ्रीजमधलं पाणी वापरायचं असेल तर वापरू शकता, पण माझी इथे महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे उन्हाळ्यामध्ये शक्यतो फ्रीजमधला बर्फ किंवा पाणी वापरू नये. माठातलं थंडगार पाणी घालायचं. यामध्ये चवीपुरतं काळं मीठ घालून घ्यायचं आहे. मस्त ढवळून घ्यायचं. सगळं व्यवस्थित झालं की त्यानंतर थंडगार सरबत एन्जॉय करायचं आहे. तर उन्हाळ्यात ह्या उष्णतेपासून शरीराचा जर दाह कमी करायचा असेल तर अशा प्रकारचा हा गुणकारी सरबत नक्की करून बघा. तर मग असा हा गुणकारी सरबत एकदा तरी करून प्या. I hope नेहमीप्रमाणे ही रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडलेली असेल. त्यामुळे उष्णतेपासून तुमचा स्वतःचा जर बचाव करायचा असेल तर अशा प्रकारचा हा सरबत नक्की बनवून बघा. आणि ही रेसिपी कशी झालेली आहे मला पटकन कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.